नमस्कार, मी अमिता. शुभ सकाळ. आता सकाळचे साधारण साडेनऊ वाजले असत. बघा, आपला नवरा काहीतरी पदार्थ करणार आहे आणि त्या पदार्थाचं नाव आपल्याला माहीत नाही आहे. आपण खुश होणार आहोत कारण आपला नवरा काहीतरी छानसा पदार्थ करणार आहे. म्हणजे आपल्याला तेवढं तरी काम नाही आहे, बाकीचं काम करायला हवं, त्या पदार्थाची तयारी करून द्यायला हवी आपल्याला सगळीच्या सगळी. तो पदार्थ कुठला ते माहिती नाही. हे करून ठेव, ते करून ठेव, असं ठेव, तसं ठेव, सगळं करून ठेवलेलं आहे, पण त्या पदार्थाचं नाव माहिती नाहीये. तर संतोष आज चिकन घेऊन आलेले आहेत आणि मी विचारते सकाळपासून, अरे बाबा कुठला पदार्थ करणार, काय नाव आहे त्या पदार्थाचं, काहीच सांगत नाहीये. बघूया आपण संतोष घाडी काय पदार्थ करतायत ते. आणि एक गंमत सांगताय, बाहेर माझी मांजरांची छोटी छोटी पिल्लं असत ना, बाहेर खेळत होती आणि कुत्रं इलो, खंयसून इलो काय माहिती, आमच्या गेटमधून की नाही कुत्र्यांका येऊक मिळत नाही आणि सहसा तसे गडग्यावरनं पण ते उडी मारून येत नाही कुत्रे. पण खंयसून इलो काय माहिती, मांजराची पिल्ला जी काय अशी फुलली, केस बीस अशी जे काय फुलवल्यानी झाडांच्या पाठी बिटी अशी लपान रवली, एकदम अडचणीत जाऊन लपान रवली. म्हणजे आमचे फरशे वगैरे असे ठेवलेले असत ना गडग्याच्या कडेक, त्या फरशींच्या पाठी बिटी जाऊन लपान रवली. तर मग मी बघितलंय, बापरे म्हटलं कुत्रं इलो, मग त्यांका घरात आणलंय मी. पण ती जी काय घाबरली असत ना ती अजूनही त्यांची शेपटे बिपटे फुललेले असत. आणि आजची ही सकाळ, रविवारची सकाळ तुमच्यासाठी मी प्रसन्न करते. मी तुमका गुलाबाची दोन फुला दाखवते. सुंदर अशी गावठी गुलाबाची लाल भडक अशी दोन गुलाबाची फुला धरलेली, की सुंदर धरली आहेत ना, मस्तच. ही छानपैकी गुलाबाची फुला बघून घ्या. आणि तिकडे एक धरला आता बघा, मस्त असत ना फुला. माझा गुलाब असा ना ता आज फुलला आणि ह्या काल फुलला, काल आणि परवा, परवा दुपारनंतर ह्या गुलाब फुललेला असा. आणि गोंड्याची फुला पण तुमका दाखवतय, मस्त फुला फुलली आहेत बघा. ऊन रे बापरे, केवढा ऊन पडता, भरपूर ऊन असा आता. बघूया आता संतोष घडीने चिकन धुतलेले आहे, ते आता करणार आहे चिकन. चला बघूया काय करतायत ते. काय ही पण मंडळी बसली अ. दादू, ए दादू, आवडता चिकन खातालास तुम्ही? होय चिमण परी गो बऱ्या. पदार्थाचं तुम्ही अजून नाव सांगूक नाही असं माका, काय करतला असता.
अवधी चिकन. त्यांनी आता नाव फोडल्याने जा काय करतात ता, तर ह्या म्हणे लाहोरी चिकन असा. हं? काय करतात ता बघूया. गपचूप खावचा लागतला आमका, काय करतीत ता फुकट जाता म्हणून खायचा आपण. लाहोरी चिकन बघूया हे काय काय करतात ते. तर आपली तयारी बघूया. हे बघा, हे टोमॅटो टोमॅटो मिक्सराला लावचे असत, आला लसणाची वेगळी पेस्ट करूची असा आणि ह्यो कांदो फोडणीसाठी, आणि ह्यो कांदो उभो चिरल्याने या बाबा कशासाठी काय माहित नाही. म्हणजे ही जी तयारी असा ना ती दीक्षान केलेली असा. आणि ह्या ही कोथिंबीर, आला आणि लसूण, आधी पहिली कोथिंबीर घातल्याने नंतर आला, नंतर ही लसूण. हे फ्रीज कंटेनर धुण्यासाठी काढून ठेवलेलं आहे, पण आता हे परत मी बाजूक ठेवून देते धु धुल्याशिवाय. आला लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट तयार झालेली आहे बघा. हे ब्रॉयलर चिकन असा. हा, हळद घालूया आपण ह्याच्यात, थोडासा मीठ, आला लसूण कोथिंबीरीची पेस्ट. बरं, ह्या आता मॅरिनेट करत ठेवायचा, एक तासभर ह्या ठेवायचा. मस्त वास येता. तोपर्यंत मी आईक आंघोळ घातले. आज आईची केसावर ना आंघोळ होती ना, मग मी तिचे केस धुतय. तर असं गाऊन तिचो भिजलो तो सारखो सुकवता उन्हात. आणि बरोबर ही मंडळी मांजर कंपनी. गुंडू चानी, ऊन जास्त लागला तर ये आतमध्ये. हा, परत पुढचे काहीतरी प्रोसेस करतात ती आपण बघूया.
खडे मसाले काढतोय.
कॉल आला
हॅलो, संध्याकाळी येणार आहे मी संध्याकाळी. बाबां बाबा सर्टिफिकेटवाला.
कोणाचा? आता हे भाजणार.
येस, भाजणार आणि मिक्सरला लावणार. साधे जिरे टाकूया.
ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय सांगा. मिरी, धने, दगडफूल, नंतर दालचिनी, तमालपत्र, जिरे, चहा जिरे मिसिंग, आणि काही वेलची आणि लवंग.
शहा जिरे मिसरी.
हे जायपत्री नव्हे, हा साल आहे, मसाला वेलचीचं साल आहे हे.
आपण ते साल आहे.
आपण आता ते करतले आहोत आणि आम्ही खातलो. ओके, चला तर चला बघूया आपण शेफ संतोष काय करतात ते. काय काय केला सो?
मसालो मरानी असंच मिक्सराक लावलंय मी एका चॅनेलवर बघलेलं.
<laughs> हा, असंच मग आता
हो बघा, हो बघ, असोच लावलो.
मग एक काम करा, तेलात तो व्यवस्थित भाजा.
आपण जसा आठवत ना बघलेला तसं करायचं.
तुम्ही दोन तीन रेसिपी मिक्सिंग केलास की काय?
<laughs> कांदो पुरो भाजलो काय त्याच्यात ह्या टाकायचा चिकन.
होय. <laughs> हम्म. हम्म. टोमॅटो.
हो कांदो काय उपयोगाचो नाही.
अरे मग तुम्ही बारीक एक कांदा चिरायला सांगितलेलात ना,
त्यावेळची रेसिपी वेगळी होती,
त्यावेळची रेसिपी वेगळी होती.
<laughs> आताची वेगळी.
<laughs> कोथिंबीर ठेवू नको वाप. ओली मिरची कशाला ही?
ती होईया ती जराशी टाकायची.
हम्म.
या धबधबीत होत हा काय हांडोबर करूचा काय
पातेल्यात ठेवायचं हे काय उभट चिकन असा ना, तर आपण आता त्या कांद्यात घालतो. वाव, काय मस्त दिसता ना. हिरवी कढई, हिरवा चिकन,
हो मसालो
जुगाड केलेलो मसालो घालतात ते आता. <laughs> जुगाडी मसाला. पण वास छान येलो. हा हा हा, मस्त वास आला.
मग
काय काय काय?
सगळे शेप कडचा ऐकान ह्याच्यातला थोडा त्याच्यातला थोडा मिक्स करून केलेला.
हम्म
ह्या चॅनेलवरचा थोडा बघला, त्या चॅनेलवरचा लाहोरी मटण, अवधी मटण, काय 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 आणि साताऱ्यातला हा
हम्म हम्म. आ <laughs> सातारा बघा, लाहोर पाकिस्तानमध्ये, अवधी उत्तर प्रदेश ना, <laughs> अवधी उत्तर प्रदेश त्यांच्या मते, आणि आणि परत सातारा म्हणजे महाराष्ट्र, म्हणजे एक वेगळो देश आणि आपल्या देशात भारतातले दोन राज्य असा मिक्सिंग केलेला ह्या मटन असा, मटन नाही चिकन असा.
काहीतरी हा
तर नक्की खाऊ घेवा सगळ्यांनी.
त्याच्यात टमाटे घालतलो,
प्युरी करायची होती ना त्याची पेस्ट
पेस्ट करून घालू.
म्हणजे <laughs> ते पण मलाच विचारा तुमच्या खूप.
हो मग त्याची सालं रवतात म्हणून मी तर उकडी होते.
टोमॅटोची पेस्ट, टोमॅटोची पेस्ट केलेली आहे, टोमॅटोची प्युरी काय म्हणायचं? एक मिनिट एक मिनिट.
टोमॅटो प्युरी बाकीचे शिजताल आता.
हम्म? आणि ह्याच्यात गरम मसाला नाही घालणार
आता का शिजाले मग घालतलो.
आताच घाला, त्याला लागू देत ना. मिरची रवलेले. <laughs> वा, काय काय घातलं आता ह्याच्यात?
गरम मसालो, भाजको मसालो आणि हिरवो मसालो.
हम्म हम्म. तर आपला आता चिकन तयार झालेला असा आहे बघा.
काय
शेफ संतोष रेसिपी कसा काय केल्याने या जाना कोण, बघूया आपण. छान असतला दिसता तर सुंदर ना, मस्त. ह्यो कांदो, टोमॅटो आणि लिंबू. आणि आता आपण वाढतलो.
काय गो चिमण, ओ कसा झाला
बघताय हा.
बघा,
हम्म. अप्रतिम.
व्यवस्थित झाला ना?
बघ आपला तुका आवाज.
तर बघूया आपण आता कसा लागता. आता तर मी मगाशी सांगितलेलं आहे तुमका तिखट हो घातला तो जास्त हवं होतो अजून.
परत घातले मसालो. आपलो मसालो दिसतच नाही आपला.
आपण आता बघूया कसा लागता आता. मी आता ह्यानी काय केल्या नाही ना, तर बघतोय कसा काय लागता आता.
अच्छा, एक नंबरचा आवरा. हम्म.
मस्त, एकदम छान झाला.
हम्म.
परत कधी करूच नाही म्हणजे.
म्हणजे ही पद्धत परत माका आठवायची नाही.
अच्छा, जेव आई, सुरुवात कर जेव.
जेव्हा जेव्हा जेवल्याबद्दल काय नाही.
तर आजचा ह्यो व्लॉग मी हयच थांबवतोय. रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा आठवणीन. Bye bye, take care. Shri Swami Samarth.